दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीपूर्वी आवश्यक त्या उपाययोजनांना जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी गती दिली आहे. खात्याअंतर्गत शिस्त राहावी, कामकाजात कुचराई करणाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी त्यांनी काही कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली आहे. या पाठोपाठ आता धुळे जिल्ह्यात प्रथमच बाउन्सर जिममधील पहिलवान मल्लांना सीआरपीसी एकशे एकोणपन्नास अन्वये प्रतिबंधात्मक कारवाईची नोटीस बजावण्यात येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीवेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, सार्वजनिक शांततेचा भंग होऊ नये यासाठी ही नोटीस बजावली जात आहे. police अधीक्षक धिवरे यांनी सांगितले की निवडणुकांमध्ये काही गुन्हेगार बाउन्सर्स पैलवान मल्लांना बॉडीगार्ड म्हणून सोबत घेतात. याद्वारे समाजातील सर्वसामान्यांसमोर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याचा परिणाम मतदारांवर होऊ शकतो. या प्रकाराचा बंदोबस्त व्हावा यासाठी आत्तापासून police प्रशासनाने ही कार्यवाही हाती घेतली असून योग्य ती प्रक्रिया राबवली जात आहे. संबंधित एजन्सीद्वारे खाजगी सुरक्षा रक्षक बाउन्सर पुरविण्याचा व्यवसाय केला जात असतो. या अनुषंगाने विविध निवडणुकांमध्ये तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या संपूर्ण कालावधीत संबंधित एजन्सीद्वारे बाउन्सर पुरवण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अ, धुळे जिल्ह्यामध्ये आपल्याकडे एकूण बत्तीस सिक्युरिटी एजन्सीज रजिस्टर्ड आहेत. त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्यामध्ये एकूण व्यायामशाळा आणि जिम चौऱ्याण्णव इतक्या आहेत आणि सोळा आपल्याकडे कुस्तीचे आखाडे आहेत. तर आपण एकंदरीत पाहिलं असेल की काही गुंड लोक, काही गुन्हेगार लोक ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, असे लोक या बॉडी बिल्डर्सला, या मल्लांना स्वतःचे पर्सनल बॉडीगार्ड्स म्हणून ठेवतात आणि समाजामध्ये एक प्रकारची दहशत निर्माण करतात. आगामी लोकसभा सभा इलेक्शनमध्ये सुद्धा या प्रकारचं कंडक्ट होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने धुळे पोलिसांनी सर्वांना एक वन फॉर्टी नाईनच्या नोटिसेस दिलेल्या आहेत की आपण कोणत्याही गुंडाच्या, गुन्हेगाराच्या अथवा समाजकंटकांचे बॉडीगार्ड म्हणून समाजामध्ये आपल्याला जाता येणार नाही, समाजामध्ये दहशत पसरवता येणार नाही आणि जर तसे झालं तर आपल्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. अशा अनुषंगाने आपण सर्वांना one forty nine C R पीच्या नोटिसेस काल काढलेल्या आहेत. धन्यवाद.
खाजगी सुरक्षा रक्षक म्हणजेच बाउन्सर, पहिलवान, कुस्तीगीर, बॉडी बिल्डर आदी त्यांच्या कामाच्या ठिकाणी कार्यरत असताना त्यांच्याकडून कोणत्याही स्वरूपाची हिंसक वर्तन होऊ नये, त्यांची समाजात दहशत पसरणार नाही अथवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, तसेच त्यांच्याकडून कोणत्याही स्वरूपाची आक्षेपार्ह कृती, वर्तन, उच्चार अथवा हावभाव होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली जावी. तसेच कोणत्याही गुन्हेगारांना अथवा समाजकंटकांचे अंगरक्षक, बॉडीगार्ड अथवा सेवक म्हणून मनुष्यबळ उपलब्ध करून देणार नाहीत, अगर पुरविणार नाहीत.
तसे केल्यास संबंधित एजन्सी विरोधात कायद्यान्वये कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला आहे. धुळे जिल्ह्यात एकूण एकतीस खाजगी सुरक्षा अभिकरण परवानाधारक एजन्सीज आहेत. त्याचप्रमाणे चौऱ्याण्णव व्यायामशाळा, जिम आणि सोळा कुस्तीचे आखाडे आहेत. त्या सर्वांना प्रतिबंधात्मक कारवाई संदर्भात नोटीस बजावण्यात येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्राप्त अधिकारान्वये राबविण्यात येत असलेल्या विविध उपाययोजनांचा हा एक भाग आहे. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.